काय सीन आहे माहिती का? ह्यो गाडी नुसती भनकस करतोय, त्याच्या मुलं त्याला गप्प बसायला सांग. बोल.
काय आहे रे, याला काला आणला म्हणा.
एका जागेवर राहा ना बाबा.
ए भाऊ, मग कान कापूस दे रे बाबा.
स्वागत तुमचा पुन्हा एकदा Pranav Bhoir YouTube चॅनलवरती. आणि आजचा ब्लॉग आपला असा होणार आहे, उद्या आपला अड्डा आहे बारामतीला, तर आता तिथंच निघलोय. आपले जी एकविराचा ब्लॉग बघितला, कॉलेजची सगळी पोरं तिथे सगळी पोरं आहेत. तर जरा अख्ख्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला डायरेक्ट गाडी घ्यायला भेटतो.
कोण आहे?
तर मित्रांनो फायनल शॉपवर इथं आले संकेत शेठ.
चला गाई,
काय, चला सातारा बारामती.
जेजुरीला चाललो, कुठं नाही जेजुरीला चाललो गाई.
हे चड्डी बघा मी जीन्स घालून आले
बाहेर घाटावर चाललोय.
पहिला स्टॉप जेजुरी, नंतर उद्या सकाळी अड्ड्याला.
आज जेजुरी का? मित्रांनो आता शॉपमध्ये निघतो. आणि काय आणलंय टाईला, कुठला आणलंय?
हो, थायला बघा भाकरी.
ए दर फेरी माझा यो ताईला योच पाठी असतो दर फेरी.
यो आमची इथं
नेमकं कपडा राहतात ते.
नेमकं.
यो याच्या नाया दारी करायचा सामान आणतो. ही खरी गोष्ट आहे का ना म्हण्या? आमच्या इथं नाया दारी करायचा सामान याच्या नंतर यो कपडा आणतो. म्हणून सांगते ना, संकेत पाटील अक्कलच नाही शिवकरचे.
अरे तू याडा आहेस, तू याडा आहेस. हे बघ आहे ना, हे पोरींच्या हातात असताना काही
ए डिकी बोल चल.
मग तू पाय पोरचे, ही पोरचे पोरचे ही.
हॅलो,
नाही तर तुझा म्हणणं काय, तू रातच्या
पिल्लू
Pranav Bhoir
बॅगी वगैरे दाखव.
माझा बसतो बसेल का?
vlogs, Pranav Bhoir vlogs सबस्क्रायबर आहे तुझा.
कोणशी बोलतो बोलतो कोणशी
हॅलो,
घे चल. हॅलो म्हणजे आहे कोणतरी.
सबस्क्रायबर आहे, सबस्क्रायबर.
एक कमी करा ना, पेमेंट थांबव.
मी काय म्हणतोय, युट्यूबला जा आणि Pranav Bhoir vlogs search कर आणि सबस्क्राईब कर.
ए कोणता डिकी खोल. मित्रांनो आता फायनल निघलोय शॉपवरची. संख्या आता कुठं?
आता डेट आम्ही जेजुरी.
जेजुरी का? मामा काय वाटतं मला?
आता डायरेक्ट आपण जेजुरीला थांबायला जाऊ. मध्ये सीएनजी टाकायला थांबलो तर थांबू, नाही तर डायरेक्ट जेजुरी.
जेजुरी डायरेक्ट तिकडे गेलो एंटरटेनमेंट
जेजुरी कॉलिंग ब्रो. तिकडे गेल्यावर तुम्हाला सगळे फेमस फेमस बैलांची नावे दाखवतो तुम्हाला. सगळे सगळे असं बैल पण आहे आमच्याकडे, दाखव दाखव.
दाखव, नाव दाखव.
चला पहिला स्टॉप घेतला सीएनजी टाकण्यासाठी. नाही यांचे झाले भांडणा.
भांडण
भांडणा कशावरची?
भांडणं नाही, 100-100 रुपयासाठी जाताना 100-100 रुपये किती देऊ बोला?
शंभर शंभर नंबरी मला.
जाता आता आहे ना, आमच्यात एक असा पोर आहे ना,
श्रावण महिना आहे, श्रावण महिना आहे तो सांगे.
वावल्याची शपथ आहे, वावल्याची.
मित्रांनो, पाहू शकता.
विषय सँडीचा, विषय सँडीचा.
हा माझा मित्र आहे आणि विषय सध्या असं.
आम्ही दोघं भाऊ भाऊ.
विषय काय माहिती का काही, यांनी शपथ दिली, शपथ नाही तर तुम्हाला सांगेल.
वावल्याची शपथ आहे, वावल्याची.
पुढे कंटिन्यू राहा, शपथ संपली का तुम्हाला 100% सांगेल.
बोला काय म्हणजे
याचा काय सीन आहे माहिती का, ह्यो गाडी नुसती भनकच करतोय, त्याच्या मुलं त्याला गप्प बसायला सांगितलं.
वावला वावला.
गाडी पुढं चला, बसा बसा.
माझं म्हणणं चिराचा नाही हा.
टेबल टेबल बिल.
हे बघ, हाय वाय काय. आली गाडी आली.
आता ऍड कुठं कोण बसायचं
आली गाडी आली.
आता फायनली पोहोचले भिंगारवाडी आणि आमचे दोन पंटर आलेले आहेत.
चला,
आता गाई
आमचा सीट खाली करतो मी.
चला या शीट खाली करा.
थांबा गाई,
मी
चलो जा पडाय.
यो जेव्हा त्याला काय कोणती तरी पाठी पायावरून.
तुमचा भाई आलेला आहे. काय बोलतो लांगड्या?
अरे व सेंटर तू पाठी मी करतो ना, काय तुला मागे जायचं?
तर भिंगारवाडीमधनं आपल्या सोबत दोन जण जॉईन झाले आहेत.
तू व बाहेर मी ठेवतोय, थांब.
चले
ये गो ये मैना पिंजरा बनाया सोने का.
The next day.
मित्रांनो, स्वागत तुमचा पुन्हा एकदा प्रणव युट्यूब चॅनलवरती. आणि आजचा ब्लॉग आपला असा आहे, आपण आलोय जेजुरीला आणि आता इथून जायचं आपल्याला शर्यतीला. संकेत शेठ, शर्यतीला उडं
बारामतीत अड्डा आहे कुठेतरी, तिथं जायचं आता.
तर चला अख्ख्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. अगोदर आपण पायथ्याशी दर्शन घेऊ आणि इथून जरा एक बारामतीला. नक्की मजा येईल तुम्हाला त्या शर्यतींच्या ब्लॉगमध्ये. तर चला, हे बघ, यांच्यात तसे आंघोळ चालू आहे.
चला चला गाई, लवकर चला, टाइम झालाय. पुढे रनिंग.
<laughs> काय बोलतोय?
काय भाई, इथं बघ, असं धरून चार्जिंग लावावं लागतं. काय सांगू, हे बघ, चार्जिंगला फोन आहे,
बाय बाय ब्रो.
काय बोलतोय?
चार्जिंगला फोन दाखव.
तर आता इथून डायरेक्ट बारामती ना?
बारामती.
अरे पायथ्याशी दर्शन घ्यायचे पहिले.
अरे हो बाबा, तो सांगितला ना आधी.
<laughs>
आता बारामती नंतर.
तू काय बोलतो?
काय इथं टेन्शन आले चार्जिंगला फोन ना, हे बघ.
हे माझा लागला का बघ.
मित्रांनो, आता सगळं निघलं खालती आहे ना, बघू शकता.
चल इकडे थांब.
चला लवकर बाबू.
चला, अड्ड्याला जायचे.
तुझी बॅग बी काही नाही का?
बॅग बी काय शेरा केला ते.
पाय रॉड टाकले म्हणून बॅग बी काही नाही ना. डायलॉग बघशील तर. तर मित्रांनो, आता खाली आता गाडी सगळं सामान टाकू आणि जाऊ डायरेक्ट पायथ्याशी. काय बोलतो ब्रो?
काय नाही भाई, आता चाललो आम्ही शर्तीना. वादलची sharyat आहे आमच्या.
Yes bro.
गट.
गट एक गट.
तर पाहू शकता मित्रांनो, समोरच अड्डा आहे. 2च मिनिटात आता अड्ड्यात पोचू. अड्ड्यात पोचवल्यावर दाखवतो तुम्हाला.
तर आता फायनल पोहोचलो अड्ड्यात. मी तर पहिल्यांदाच आलोय शर्तीनला आणि आपले पोरं पण उतरले. बाईनी मस्त झोप बीप काढली गाड्याने. काय होतं बाई?
काय बोलू, आता चाललो वादल जवळ आपल्या.
अरे चालता आता झालं आपल्या वादल बाईला जवळ. चला, अरे बाईला जाऊन भेटतो. तर मित्रांनो, आता हे सगळे बैल आहेत बरीचशी. आत्ता जसं मी अड्ड्यात पोचलो. तर मित्रांनो, आज आपण बैला जवळ आलोय. महान भारत केसरी आणि पंचम हिंद केसरी वादल आपला.
पब्लिक किंग वादल पुसगाव हिंद केसरी वजीर.
मित्रांनो, अड्डे झाले, बरीचशी बैल आहेत आणि इथे आपला वादल, महान भारत केसरी आणि पंचम हिंद केसरी आपला वादल. थंडी काय बोलतो, कसा वाटतो वादल भेटून?
आज खूप दिवसानंतर वादळला बघले, खूप मनाला बरा वाटला.
सँडल असं येत नाही थंडी आणि बाई पण आमचा किती महिन्यानंतर आला शर्यतीला?
4 महिन्यात आलाय.
याचा ऍक्सिडेंट झालेला, याचा ऍक्सिडेंट झालता म्हणून आम्ही शर्तीला येत नव्हतो, खूप दिवस झाले.
हा का?
पण आता यो पण आणि मी पण सोबत आलेलो आहे.
एक दिल दो जान काय लवर आहे ती.
एक दिल दो जान. I love you.
हा.
खूप मन प्रसिद्ध झाल्यासारखं वाटतंय.
का रे बाबा?
प्रसन्न प्रसिद्ध कुठं होतं?
याला मध्ये बोललाच पाहिजे का? तो बोलला होता ना.
काय आहे रे,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
याला काला आणला माणूस?
एका जागेवर राहा ना बाबा.
ए भाऊ, मग कान कापूस दे रे बाबा. कान कापूस दे रे बाबा.
तर मित्रांनो, आज आपल्या वादळ पाहिर आहे कजा 4x4.
कळलं अंडी घोडा.
घोडा.
तर चला आता जरा जाऊ, जरा अड्डा दाखवतो. मी पण तसा पहिल्यांदा झालोय अड्ड्यात.
पावलं बिवलं की काय?
हे आपला वादल आणि वादलचा पायरा काजिया. तो चाललोय. ए कुठे आहे दादा? हा अड्ड्यात आहे का?
पाटील.
आता इथे बरेचसे बैल आहेत. तिथं पण आहेत, तिथं पण आहेत, तिथं पण आहेत. मित्रांनो, फलटणचा आपला खासदार केसरी मैदान. मित्रांनो, आपले पोर सगळे इथे आहेत. म्हणजे इथं म्हणजे फलटणचा खासदार हिंदकेसरी मैदान आहे हा. इथं सगळे पोरं आहेत आपली. अजून शर्यती चालू नाही आल्या. तुम्हाला डायरेक्ट गाड्या बिड्या सगळ्या आल्या, शर्यती चालू भेटतो. तसे तुम्हाला थोड्याफार सिनेमॅटिक व्हिडिओ दाखवतो.
घर वादलचा छोटा भाऊ महाराज बादशाह.
महाराज टायगर. संडे काय होतं महाराजच्या बद्दल?
महाराजचा नाद कोणीच करू नये, फक्त आनंदाला तारेकर सोडून.
ऐकतच नाही येईल आपला महाराज.
आमचे सहकारी मित्र
तर आता आपला महाराज रेडी होते अड्ड्यात जायला. रित्या, महाराजचा पायरा कोण आहे?
वजीर वजीर.
वजीर.
वादळसोबत आपला यो पाहिला होता नकऱ्या.
वादलचा छोटा भाऊ म्हणजे आपला महाराज, तर त्याचा पायरा सुटणार आहे, त्याची तयारी चालू आहे. वादल आपला अजून बराच टाइम आहे. चला, इथं आपला महाराजची तयारी चालू आहे अड्ड्यासाठी. आणि इथं आपले पोरं हवे बसले बेल खायला.
बेल काय नाही बेल.
ही बेल खायला फक्त साताऱ्यालाच मजा आहे. आवाज कमी जास्त येत नसेल. अड्डा चालू आहे इथं. तेव्हा आपला महाराज चालला. महाराज आणि वजीर. आपला वादल आणि वादलचा पायरा गेलाय पुढं, तो वादल चालवलाय. चल, चाललंय वादल खाली. चला आता खाली जाऊन भेटतो तुम्हाला. काही पलताना पाहिजे. 28वा गट चालू आहे आणि आपला 31वा आहे. मला जरा वादल हे करतो, जरा आपली बाई गाडी घेऊन जाऊ 31 वाला. मित्रांनो, आता छकडा बांधायला घेतलाय वादलचा.
झोपणी खेळ काढायची वर आहे भाऊ.
तर आपली आता गाडी तयार झाली. वादल आणि
राजा.
सजा मोरे.
चालू आहे 30वा अड्डा, आता 31 आपला सुटल. कारण आता आपला हे वादलची गाडी तयार झाली, वादल आणि गाजा 4x4. आणि आता 30वा चालू आहे, त्यानंतर आपला आहे. त्याला कंट्रोल आता याच्या मला sharyat चालू झालं भेटतो.
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील 31 सुटला आणि 31 मध्ये सुंदर लढत वगैरे, एक बाहेर, त्याच्या मागे दुसरा बाहेर, तिघे पळतायत. पलीकडे दोघात लढत आणि पलीकडे 31 गाडी पळते. सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर.
तर मित्रांनो, वादल आपला गटपास झालेला आहे.
बादशाह आहे बादशाह.
तर मित्रांनो, अड्डा पास झालाय आता, वन साईड अड्डा पास केलाय. आता चाललो आता डायरेक्ट तिथं आपल्या बाईला जवळ. आता डायरेक्ट सेमीला तिथं अड्डा चालू आहे. जरा थोडा लांब आला मी ते जेवण करायला.
भाजी कापते, जेवण बनवायला घेते.
त्यांचं काय चालू झालं का माहिती.
मग इथं बस.
कांदा कापते तर अर्धा कांदा फुकट घालवते. कसं होल?
यो मग एकवा त्याला विचारलं
ऊस खराब आहे तो.
तो कांदा दाखव, कांदा दाखव.
अर्धा अर्धा चांगला कापतोय अर्धा हो, अर्धा अर्धा चांगला चांगला कांदा हो, और कांदा फेकून दिला.
नको, खराब आहे.
मग आहे त्याची वरची साल काढायची असते, ह्यो अख्खा फेकते.
अक्का फेकून देते तरी लिहो भरील बायका पोरांचं पोट.
कसला हे बघा आमची घेऊन.
सांगते यातलं काय फरक नाही पडत.
पण याच्या दिसतीवर जाऊ नका, तो लय नालायक माणूस आहे.
मी आता माल घालणार होतो पण मला हे आणला शर्तीना. किती किलो चिकन आणले?
चला अडीच. बघा स्वतः Pranav Bhoir कापायला लावलाय त्याला आज. लय दिवसांशी आलाय पहिल्यांदा शर्तीना. कापू दे कापू दे, पोरगा शिकला, प्रगती झाली. आणि इथं आम्ही चिकन बनवणार आहे आता. ते चिकनची तयारी चालली आणि इथं हे चिकन धुतात. सँडी ठोंबरे स्वतः चिकन धुतय आणि वैभव शिशवे त्याचा बघतोय आणि पाणी ओततंय. आता दोघा जण गेलेत जरा व्हेज आहेत ना, त्यांना भाजी आणायला गेलेत. ते आल्यावर दाखवतो तुम्हाला सगळा, जेवता येताना सगळा दाखवतो.
वादल वायलाचे मालक वैभवदा, वैभवदा पोरं अगदी बस नाही इथं. वैभवदा पण आले इथं. तर बघू ते करते करते पोरगा काम करते.
आता आमची रेसिपी बघा, आमचा कुक बघा, हे कुक सगळीकडं जाईल तिथं सगळीकडं कुक आहे आमचा. बादशाह बनवतो डायरेक्ट. ओके.
मित्रांनो पाणी बघू आता कसं लागलं बेकार.
तो काल आतून गेला.
मित्रांनो पाणी आलंय ना, तर गाडीने आम्ही तिकडे चौघजण थांबलो इथं, अटकलंय, तेल बिल टाकलंय, इथं इथं सामान ठेवलंय. आणि बाकीचं गेलं ना गॅस घेऊन आतमध्ये
घर घेतलाय 2 BHK नवीन
2 BHK नवीन घर घेतला इथं लगेच.
भाड्याशी. हे काय कामाचं नाही माणसा. वय विश्वे बॉयलर
बॉयलर कोंबडी.
बॉयलर कोंबडी, बॉयलर कोंबडी.
काय कामाचे नाही.
काय बोलत नाही मी, लय पाऊस आहे काही. शर्ती बंद होतील तर बरं आहे, शर्ती बंद झाल्या तर वाट
वाट लागली, मूड ऑफ झालाय सध्या.
जागा चेंज, गाडीतून डायरेक्ट रूम मध्ये आलोय.
थांबायला पाहिजे आमच्या काकाच्या.
काय बोलतो 2 BHK. मित्रांनो आपला चिकन झालंय आणि तिथं भात बनवायला घेतलंय. हे बघा इथे काकांच्या खोलीत बसलो आम्ही आणि आपण उपास वाला बाई वडवरती गाडा लागेल, नंतर आजचे बघू. कळलं? ए जाऊ रे. काय कसं आहे चिकन?
चाकून चांगला तो दुश्मन झाला बाहेर गेला.
चिकन कसं आलंय वैभवजी?